नमस्कार शेतकरी मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो आज पारनेर येथे एकूण एकोणीस हजार नऊशे अकरा कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती त्यामध्ये काही लॉटला दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे एक आठशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तर चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीनशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव बाद मिळाला आहे आणि गोल्टा गोल्टी कांदे एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे विकले गेलेले आहेत तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान